नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षातील सर्वात आनंददायी आणि प्रेमाने भरलेला सण नाताळ म्हणजेच क्रिसमसबद्दल जाणून घेणार आहोत. नाताळ हा ख्रिस्ती धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा दिवस ईसा मसीह यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. पंचवीस डिसेंबर हा दिवस क्रिसमस डे म्हणून ओळखला जातो. हा सण प्रेम, शांतता, एकता आणि मानवतेची सेवा या मूल्यांचा संदेश देतो. ईसा मसीहांना शांतीचा दूत मानले जाते. नाताळची सुरुवात होते ती एका सुंदर आणि अद्भुत कथेशी. खूप वर्षांपूर्वी बेथलेहेम नावाच्या गावात मरियम आणि जोसेफ ही पवित्र दाम्पत्य राहत होती. मरियमला देवदूत गॅब्रिएल भेटला आणि तिला सांगितले, तुझ्या गर्भातून एक दैवी बालक जन्माला येईल. तो जगाला प्रेम आणि शांतीचा मार्ग दाखवेल. नंतर मरियम आणि जोसेफ एका गोठ्यात थांबले आणि तिथेच येशूचा जन्म झाला. आकाशात तेजस्वी तारा उगवला आणि तीन ज्ञानी राजांनी त्या ताऱ्याचा पाठलाग करत येशूला भेट म्हणून सुवर्ण, लोभान आणि गंधरस अर्पण केले. क्रिसमस ट्री हे सजवलेले वृक्ष आनंदाचा आणि जीवनातील सदैव हिरवेगार ऊर्जेचे प्रतीक. येशूच्या जन्मावेळी चमकलेला तारा जीवनात प्रकाश आणि दिशा दाखवणारा संकेत आहे. सांताक्लॉज मुलांना भेटवस्तू देणारा आनंद आणि दानशीलतेचा संदेश देणारे पात्र. खरा आनंद देण्यातच आहे, हेच आहे याचे प्रतीक. घंटा ही शुभवार्ता आणि आनंदाच्या लहरींचे प्रतीक आहे. पांढरी कबूतर ही शांती, प्रेम आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. घरात वृक्ष सजवणे, रंगीत दिवे लावणे, कुटुंबासोबत केक कट करणे, चर्चमध्ये प्रार्थना, गरिबांना अन्नदान आणि वस्त्रदान आणि मुलांना भेटवस्तू देणे. नाताळची तयारी काही दिवस आधीपासूनच सुरू होते. हा सण केवळ ख्रिस्ती धर्मापुरता मर्यादित नाही. अनेक हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध देखील मोठ्या आनंदाने तो साजरा करतात. नाताळ हा फक्त केक, ट्री आणि भेटवस्तूंचा सण नाही. या सणात दडलेला संदेश अत्यंत मोठा आहे. नाताळ हा ईशा मसियांच्या जन्मदिनाचा सण आहे. परंतु पंचवीस डिसेंबर ही तारीख कशी ठरली? प्राचीन काळी याच दिवशी विंटर सोल्स्टिस म्हणजेच वर्षातील सर्वात मोठी रात्र मानली जात असे. अनेक युरोपीय जमाती या दिवशी प्रकाशाच्या पुनरागमनाचा उत्सव साजरा करत. ख्रिस्ती धर्म वाढल्यानंतर या प्रकाशोत्सवाला नवीन अर्थ देऊन पंचवीस डिसेंबर येशूचा जन्मदिवस म्हणून स्वीकारला गेला. म्हणूनच नाताळ म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, दुःखावर आशेचा विजय. मित्रांनो, आपण सर्वांनीच सँटाक्लॉसचा फोटो, गाणी आणि कथा पाहिल्या आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, सँटाक्लॉस हा केवळ काल्पनिक पात्र नाही, त्यामागे एक खरा महापुरुष होता. तिसऱ्या शतकात मायरा नावाच्या गावात राहणारे निकोलस हे अतिशय दयाळू बिशप होते. ते गरिबांना गुप्तपणे भेटवस्तू देत असत. विशेषतः मुलांनी त्यांनी खूप मदत केली. त्यांच्या दयाळूपणामुळे लोक त्यांना सांता निकोलस म्हणू लागले. ही कथा पुढे पाश्चात्य देशांमध्ये पोहोचली आणि सेंट निकोलसचे सेंटर क्लास सँटाक्लॉस असा रूपांतर झाला. एकोणावीसशे एकतीस साली एका कंपनीने जाहिरातीत लाल चांदी पोशाखात हसऱ्या चेहऱ्याचा सांटा दाखवला हा लुक इतका लोकप्रिय झाला की आजचा सँटाक्लॉज त्याच स्वरूपात दिसतो. बर्फाळ प्रदेशातील पारंपरिक वाहने पाहून कलाकारांनी सँटाला स्लेज आणि उडणारी रेनडियर दाखवली. त्यानंतर ते कायमचे नाताळचे चिन्ह बनले. नाताळ हा केवळ धार्मिक सण राहिला नाही, शतकानुशतके हा जागतिक सांस्कृतिक उत्सव बनला. सोळाव्या शतकात जर्मनीमध्ये लोकांनी क्रिसमस ट्री सजवायला सुरुवात केली. नंतर ही परंपरा जगभर पसरली. गावोगावी मुलं व प्रौढ लोक आनंदाने गाणी गाऊन शुभेच्छा देत. तीन ज्ञानी राजांनी येशूला भेट दिली, त्यातूनच गिफ्ट्स देण्याची परंपरा सुरू झाली. इतिहास बदलला, परंपरा वाढल्या, पण नाताळचा मूळ संदेश आजही तसाच आहे. प्रेम करा, वाटून घ्या, दुःखी लोकांना हात द्या, जगात आशा निर्माण करा आणि सर्वात महत्त्वाचे, एकमेकांचे जीवन सुंदर बनवूया. एका लग्नात द्राक्षारस संपला तेव्हा येशूंनी फक्त इच्छेने पाण्याचे द्राक्षारसात रूपांतर केले. हा त्यांचा पहिला चमत्कार मानला जातो. कुष्ठरोगी, दृष्टीहीन, बहिरा, अपंग अशा अनेकांना स्पर्शाने किंवा फक्त शब्दांनी येशूंनी बरे केले. लोक त्यांच्या भोवती एकत्र होत असत आणि ते सर्वांना प्रेमाने सांभाळत असत. एकदा बोटीतून जाताना समुद्रात प्रचंड वादळ उठले. शिष्य घाबरले, पण येशूंनी वाऱ्याला व लाटांना आदेश दिला, शांत व्हा, आणि क्षणात समुद्र थांबला. त्यांचा मित्र लाजरस मृत झाला होता. चार दिवसांनी ते त्याच्या थडग्यासमोर गेले आणि म्हणाले, लाजरस बाहेर ये, आणि लाजरस जिवंत बाहेर आला. हा चमत्कार जगभर प्रसिद्ध आहे. येशू म्हणतात, तुमच्या शत्रूलाही प्रेम करा, कारण प्रेमानेच जग बदलते. धर्म, जात, रंग, देश कोणताही भेद नको. ईश्वराच्या दृष्टीने सर्व मानव समान आहेत. येशूंचा उपदेश, जो स्वतःला लहान करतो तोच खरा मोठा ठरतो. त्यांची शिकवण सांगते की सत्याचा मार्ग कठीण असला तरी शेवटी विजय त्याचाच होतो. नाताळ आपल्याला शिकवते की अंधार कितीही प्रचंड असो, एक छोटी मेणबत्ती त्याला हरवू शकते. येशूंच्या जन्माचा उत्सव म्हणजे गरजूंना मदत करणे, अन्न देणे, प्रेमाने वागणे. येशू एका साध्या गोठ्यात जन्माला आले, आपल्याला दाखवण्यासाठी की महानतेसाठी श्रीमंतीची गरज नसते. नाताळ म्हणजे एकत्र येण्याचा उत्सव, कुटुंबात, समाजात, आपल्या परिसरात एकतेचा उत्सव साजरा करण्याचा दिवस. क्रिसमस ट्रीची परंपरा जर्मनीमध्ये सुरू झाली. तेथे लोक देवाच्या निर्मितीची आठवण म्हणून हिवाळ्यात हिरवे झाडे घरी आणत असत. नंतर सोळाव्या शतकातील ख्रिस्ती सँटा मार्टिन लुथर यांनी ट्रीवर मेणबत्त्या लावून आकाशातील ताऱ्यांसारखा सुंदर प्रकाश निर्माण केला. आज जगभरात ट्रीवर तारे, घंटा, बर्फाचे गोळे, रंगीत दिवे लावून आशेचा आणि आनंदाचा संदेश दिला जातो. सँटाक्लॉसचे मूळ नाव सेंट निकोलास आहे. ते तुर्कीतील एक दानशूर बिशप होते. ते गरीब मुलांना गुप्तपणे भेटवस्तू देत असत, गरजूंना मदत करायचे आणि कोणी बघत नसताना लोकांच्या घरात गिफ्ट ठेवत असे. म्हणून त्यांना म्हणू लागले, गिफ्ट देणारा सँटा म्हणजेच सँटाक्लॉज. अठराशेच्या दशकात कलाकारांनी त्यांना लाल कपड्यात रंगवले. त्यानंतर संपूर्ण जगात लाल कपड्यातील हसराबाबा ही प्रतिमा प्रसिद्ध झाली. म्हणतात की सँटा उत्तर ध्रुवावर राहतो, तिथे त्याच्याकडे खेळणी बनवण्याची एक कामगारांची टीम असते. चोवीस डिसेंबरच्या रात्री तो आपल्या रेंडियरच्या स्लेजमध्ये बसतो आणि संपूर्ण जगभर मुलांना भेटवस्तू देण्यासाठी निघतो. त्याचे प्रसिद्ध शब्द, हो हो हो, मेरी क्रिसमस. अमेरिकेमध्ये संपूर्ण शहर दिव्यांनी चळकते. लोक एकमेकांना भेटवस्तू देतात. इंग्लंड इथे खास क्रिसमस पुडिंग बनवतात आणि कुटुंब एकत्र जेवायला बसते. फिलिपाईन्स येथे नाताळ सप्टेंबरपासूनच सुरू होतो. लोक मोठमोठे लांटन फेस्टिवल साजरे करतात. मेक्सिकोमध्ये मुलं पिन्याटा फोडतात आणि गोडधोड खाऊ मिळवतात.
नाताळ म्हटले की प्लम केक सर्वात आधी आठवतो. फळं, सुकामेवा, दालचिनीचा सुगंध आणि रममध्ये भिजवलेली मनुका हा केक नाताळचा आत्मा मानला जातो. स्टार, बेल, ट्री अशा आकारातील रंगीत कुकीज घराघरात मुले आणि आई मिळून हे कुकीज बनवतात. नाताळचा आनंद दुप्पट होतो. पाश्चिमात्य देशात टर्की रोस्ट तर भारतात चिकन किंवा मटन रोस्ट नाताळचे मुख्य जेवण. भारतामध्ये दक्षिणेकडील ख्रिश्चन कुटुंबांमध्ये गोड पायसम, खीर आणि फ्रूट सलाड बनवतात. गोवा, केरळ, नॉर्थ ईस्टमध्ये नाताळच्या जेवणात गरमागरम स्ट्यूला खूप महत्त्व आहे. भारतामध्ये प्रत्येक ख्रिश्चन घराच्या दारावर एक मोठा रंगीत नाताळचा तारा लावला जातो. तो येशू जन्माचा मार्ग दाखवणाऱ्या बेथलेहेमच्या ताऱ्याचे प्रतीक. येशूंचा जन्म दाखवणाऱ्या गोठ्याचा सीन बनवतात. त्यात देवदूत, उंट, मेंढ्या, अंधुक प्रकाशात मांडलेली बालक येशू हे सर्व खूप सुंदर दिसते. तरुणांचा गट घराघरात जातो, गीतं गातो, लोक त्यांना गोडधोड देऊन आशीर्वाद घेतात. चोवीस डिसेंबरची रात्र म्हणजे मेणबत्तीचा प्रकाश, कॅरलचे सूर, प्रभू येशूंच्या जन्माची मध्यरात्री प्रार्थना. संपूर्ण वातावरण समाधानाने भरून जाते. गोव्याचा क्रिसमस म्हणजे भारतातील सर्वात रंगतदार उत्सव. गोवा म्हणजे नाताळचा स्वर्गच. समुद्रकिनारी बीचवर लाईव्ह म्युझिक, फटाके, फूड फेस्ट. लोक रात्रीभर नाचतात, गातात, मजा करतात. Bom Jesus, Saint Cathedral, Reis Magos ही चर्च नाताळच्या दिवशी स्वर्गीय प्रकाशात चमकतात. गोव्यात खास तयार होणारे पदार्थ म्हणजे नेवऱ्या, डोडाल, कुकीज, ब्राऊन केक हे नाताळचे मुख्य आकर्षण असतात. या दिवशी हजारो लोक एकत्र येतात. कॅरल्स, मेणबत्त्या आणि शांतता ही प्रार्थना पाहणाऱ्याला जादुई अनुभव देते. नाताळ म्हणजे येशू ख्रिस्तांच्या जन्माचा उत्सव. इतिहासानुसार त्यांचा जन्म बेथलेहेम नावाच्या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव मरियम म्हणजे मेरी, तसेच वडिलांचे नाव जोसेफ होते. येशूंचा जन्म गोठ्यात झाला, कारण त्या रात्री सराईमध्ये जागा नव्हती. एकवीस डिसेंबर ही तारीख येशूंचा वास्तविक जन्मदिवस नाही, ती नंतर ठरवली गेली, कारण त्या दिवशी रोमन लोक सन गॉडचा उत्सव साजरा करत होते. त्या प्रकाशोत्सवाला नवी आध्यात्मिक दिशा देण्यासाठी ख्रिश्चन समाजाने पंचवीस डिसेंबर नाताळासाठी निवडला. इसवी सन तीनशे छत्तीसमध्ये रोममध्ये पहिल्यांदा अधिकृत नाताळ उत्सव नोंदवला गेला.
मग हळूहळू जगभरात नाताळ पसरला. पूर्वी नाताळ फक्त ख्रिश्चन समुदायापुरता मर्यादित होता. आज भारतात, युरोपात, अमेरिकेत विविध धर्मांचे लोकही आनंदाने हा उत्सव साजरा करतात. आज जगभरात ख्रिसमसच्या काळात गिफ्ट मार्केट, टॉय शॉप्स, सजावट उद्योग, ऑनलाईन सेल्स यात मोठी वाढ दिसते. आज लोक जास्त कागदाचे तारे, पुनर्वापर करता येणारे ट्री, प्राकृतिक सुगंधी मेणबत्त्या वापरण्याकडे वळत आहेत. स्मार्ट एलईडी लाईट्स, फोनने कंट्रोल होणारी सजावट आधुनिक नाताळचा नवा चेहरा आहे. कोरोना काळानंतर ऑनलाईन प्रार्थना, व्हर्च्युअल कॅरल्स, झूमवर कुटुंबासोबत सेलिब्रेशनही सुरू झाली आहेत. आज लोक ट्री सजवताना थीम निवडतात. Golden white, red gold, snow theme, rainbow light theme. यामुळे ट्री अधिक आकर्षक दिसतो. ऑफिस, कॉलेज, शाळा सगळीकडे लोक सिक्रेट फॅन्टा खेळतात आणि एकमेकांना गिफ्ट्स देऊन आनंद पसरवतात. मित्रांनो, नाताळाचा खरा संदेश खूप सुंदर आहे. प्रेम, क्षमा, आनंद आणि माणुसकी. या दिवशी आपण एकमेकांना शुभेच्छा देतो, भेटवस्तू देऊन आनंद वाटतो, गरिबांना मदत करून माणुसकी जपतो आणि आपल्या जीवनात प्रकाश आणण्याची प्रतिज्ञा करतो. ख्रिस्ताचा जन्म हा फक्त धार्मिक प्रसंग नाही, तर नवी सुरुवात, नवी आशा आणि नव्या प्रकाशाचे प्रतीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमचे मत कमेंटमध्ये लिहा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण आणि पौराणिक कथा सांगणारे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी नेहमीच आणत राहणार आहोत. नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनात सदैव प्रकाश फुलत राहो.